श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम
नमस्कार. आज दिनांक अठ्ठावीस जून. श्रीराम जय राम जय जय राम.
राम जय जय राम.
परमार्थ हे कृतीचे शास्त्र आहे.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. परमार्थ हे कृतीचे शास्त्र आहे. एकदा जनक राजाच्या घरी एक विद्वान आला आणि आपण आल्याची वर्दी त्याने राजाला पाठविली. आता राजा आपली पूजा करील असे त्याच्या मनात आले. हा त्याचा भाव समजून जनक राजाने निरोप पाठविला की आपण एकटेच यावे. त्याप्रमाणेच आपण अभिमानाचे गाठोडे बाहेर ठेवून मगच रामाकडे जावे. तसेच सद्गुरूच्या घरीही आपले भांडवल बाजूला ठेवूनच जावे. मी कोण याची जाणीव जोपर्यंत राहते तोपर्यंत दुजेपण आलेच. अभिमान वाढविण्याकरिता देवाकडे नाही जाऊ. दुसऱ्याचे वाईट व्हावे असे आपल्याला वाटले की आपला अभिमान वाढीला लागले आहे हे जाणावे. पोराबाळांवर जितके प्रेम करता तितके प्रेम भगवंतावर करावे. आपली आणि भगवंताची इच्छा एकच होणे हे परमार्थाचे सूत्र आहे. भगवंताची जी इच्छा तीच आपली करावी आणि आपण आनंदात राहावे. अगदी निस्वार्थी बुद्धीने केलेले कर्तव्य कधी वाया जात नाही. एखाद्या सावकाराकडे कोणाचे दागिने गहाण असले तर त्याने आपल्या घरच्या लग्नामध्ये ते वापरणे हा अन्याय आहे. त्याचप्रमाणे आपली मुलेबाळे ही देवाने आपल्याजवळ दिली आहेत, त्यांचे संरक्षण करावे ते कर्तव्य होईल. पण त्यांच्या ठिकाणी आपलेपणा ठेवून सुखदुःख भोगणे हे मात्र पाप आहे. संन्याशाने भगवे वस्त्र धारण केल्यावर त्याचा थोडा तरी परिणाम बुद्धीवर होतोच. त्याचप्रमाणे आपण भजन पूजन करू लागल्यावर त्याचा परिणाम आपल्यावर दिसला पाहिजे. जो शहाणा असेल त्याने समजून आणि जो अडाणी असेल त्याने श्रद्धेने बंधने पाळावीत. स्वतःच्या मताबद्दल आपल्याला पूर्ण खात्री असावी, त्यात घोटाळा असू नये. मनाने आपण खंबीर झाले पाहिजे. ज्याप्रमाणे पांढरा कपडा मळण्याचा जास्त संभव असतो त्याचप्रमाणे सत्कर्माला विघ्ने फार येतात. त्यांना न जुमानता आपण सत्कर्म करावे.
आचार आणि विचार ही दोन्ही जुळली म्हणजे उच्चारही तसाच होतो. नारळात पाणी जितके गोड तेवढी खोबऱ्याला चव कमी. तसेच जेवढी विद्वत्ता जास्त तेवढी निष्ठा कमी. फार वाचू नका, जे काही थोडे वाचाल त्याचे मनन करा आणि ते कृतीत आणा. जसे वडिलांचे पत्र वाचल्यावर आपण त्यातल्या मजकुराप्रमाणे कृती करतो, तशी ग्रंथ वाचनाच्या समाप्तीनंतर कृतीला सुरुवात करावी. परमार्थ हे सर्वस्वी कृतीचेच शास्त्र आहे. समाधान आणि आनंद हे त्या शास्त्राचे साध्य आहे. भगवंताच्या स्मरणात कर्तव्य केले की जीवनात आनंद उत्पन्न होतो. सर्व काही करावे पण खरे प्रेम साधनावर असावे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज आपल्याला इथे परमार्थामध्ये कृतीचे अनन्यसाधारण जे महत्त्व आहे त्याविषयी सांगतायत. आणि या परमार्थाच्या साधनामध्ये, परमेश्वराच्या प्राप्तीमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी आड येतात त्याच्याविषयी आपल्याला सजग करतायत. अभिमान हा खरं तर या परमार्थाच्या मार्गावरचा परमशत्रू आहे. आपण आपल्या गुरूंकडे जाताना हा सर्व अहंकार, अभिमान बाजूला ठेवूनच जाणं आवश्यक असतं. त्याचप्रमाणे भगवंतावर अनन्यसाधारण आणि अगदी निष्कांचन असं प्रेम करावं, कोणत्याही स्वार्थाशिवाय. भगवंताची आणि आपली इच्छा एक होणं हे खरं तर परमार्थाचं परमसूत्र आहे. भगवंताला जे हवं आहे तेच मलाही हवं असणं हेच खरं तर त्याच्यावरच्या प्रेमाचं अंतिम साध्य आहे, नाही का? आणि म्हणूनच आपण परमेश्वराने जे आपल्याला दिलं आहे त्याच्यावर अनन्यसाधारण प्रेम करावं, पण त्याच्यावर कुठलीही माया किंवा मोह, ममत्व न जडेल याची मात्र विशेष काळजी घ्यावी आणि आपला प्रपंच त्याच्या संपूर्ण सुपूर्द करावा. तसंच महाराज आपल्याला सांगतात की जे काही आपण आपल्या आयुष्यात करतो त्याच्यावर आपली श्रद्धा असणं, निष्ठा असणं गरजेचं आहे. तसंच आपण आयुष्यात जे काही करतो ते पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने करणं गरजेचं आहे. सत्कर्म करताना अनेक विघ्न येतील, पण या विघ्नांना न जुमानता आपण त्या परमेश्वराच्या साक्षीने, निष्ठेने आपलं कर्म करत राहणं हेच योग्य आहे. तसंच जिथे जास्त बुद्धिमत्ता आहे, विद्वत्ता आहे, तिथे निष्ठा कदाचित कमी पडते. आणि म्हणूनच आपण थोडं वाचू, पण जे वाचलंय त्याचं मनन करणं आणि त्यानंतर ते प्रत्यक्ष कृतीत आणणं हे महत्त्वाचं आहे, असंच महाराज आपल्याला नेहमी सांगत असतात. आणि त्या अन्वयेच आपण आपल्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती करू शकतो. असं हे सुख, समाधान आपल्या आचरणाने आपल्या साऱ्यांनाच लाभो, हीच त्या गुरुचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.